Nagpur Buldhana bus आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास अकोला bus डेपोमध्ये आली असता बसमधून काही प्रवासी बसच्या खाली उतरले आणि काही प्रवासी बसमध्ये चढले. bus निघाली असताना एका इसमाने बसच्या समोर येऊन बसवर दगड मारला आणि बसचा काच फोडला. bus चालकाला सुदैवाने दगड लागला नाही, परंतु बसचे मोठे नुकसान झाले. bus चालकाने विचारणा केली असता bus चालक सोबत त्या इसमाने वाद घातला. नंतर त्या इसमाला चार पाच लोकांनी धरून ठेवले आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन घटनास्थळावर पोहोचले असता सदर इसमाला आणि bus ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन गेले. bus चालक यांनी तक्रार दाखल केली असून पुढील तपास सिव्हिल लाईन पोलीस करीत आहे.
सदर माझी गाडी नागपूर बुलढाणा bus अकोला आगारामध्ये आली. माझ्या गाडीची नोंद करून माझी गाडी मार्गस्थ करत असता प्लॅटफॉर्म क्रमांक चारवरून गाडी मागे घेत असता सदर व्यक्ती संदीप देवमन गवारगुरू याने गाडीच्या दिशेने एक दोन साधारणतः दोन ते तीन किलोच्या दगडाचा माझ्या दिशेने भिरकाव केला व सदर माझ्या दिशेला गाडीची समोरची काच फोडली व माझ्या दिशेनेही सुद्धा काचाचा काचाच्या बाजूचा जो दगड आहे तो उचलून परत माझ्या दिशेने भिरकावत धमकावत असे. त्या अवस्थेमध्ये मी माझी गाडी थांबवून गाडी बंद केली व गेट खोलून गाडीच्या खाली उतरलो व त्याला पकडले आणि कंट्रोल पॉईंटला नेले व सदर चौकशी कक्षामध्ये त्याला स्वाधीन करून पोलीस मदत मागितली. सदर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची जीप येऊन त्याला सदर पोलीस स्टेशनला आणले व माझ्या गाडीचा गुन्हा म्हणून गुन्ह्याची नोंद केली. सदर दोषीवर जाचक पद्धतीने कारवाई करण्यात यावी. हा मनुष्य वधाचा गुन्हा आहे. सदर माझ्या दिशेनं एखाद्या वेळेस ती काच फुटून मला जर मार लागला असता तर मी त्या ठिकाणी अनावधानानं जे काही पुढची घटना जी घडायची ती टळली, तरी पण सुद्धा त्या सदर व्यक्तीस कठोर सक्षम कारावास झाला पाहिजे ही विनंती. बुलढाणा आगार महेंद्र मुकुंद गवई चालक.
गोपाळ रामदास शेळके, वाहक, बुलढाणा आगार.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.